प्रत्येकालाच आपले केस सुंदर, मुलायम आणि रेशमी असावे असं वाटत असतं, त्यामुळे तो आपल्या केसाची मोठ्या प्रमाणात काळजी घेत असतो. आता मार्केटमध्ये सुद्धा डोक्यावरचे केस हे अजून सुंदर, घनदाट बनावेत असा दावा करणारे अनेक प्रोडक्ट्स मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. शिवाय अनेक केसांसाठीचे खास दवाखाने सुद्धा मार्केटमध्ये आलेले आहेत. परंतु केस गळती ही तशी फार सामान्य समस्या आहे, ती प्रत्येकाला होते, परंतु त्याचं प्रमाण हे कमी जास्त असतं. शिवाय टक्कल पडणं हे सुद्धा आता फार कॉमन झालेली गोष्ट आहे, परंतु अगेन त्याचं प्रमाण सुद्धा हे कमी जास्त आहे, ते प्रत्येकालाच होतं असं नाही. परंतु बुलढाणा जिल्ह्यामध्ये काही गावांमध्ये टक्कल पडण्याचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि हे टक्कल अवघ्या तीन चार दिवसामध्ये पडत असल्यामुळे हा नवीन व्हायरस बुलढाणा जिल्ह्यातील काही गावांमध्ये लागू झालेला आहे. त्यामुळे त्या गावामध्ये भीतीचं वातावरण आहे. महाराष्ट्रामध्ये वेगाने पसरणाऱ्या या बातमीच्या पाठीमागचं नेमकं सत्य काय आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील सहा गावामध्ये सध्या भीतीचं वातावरण मोठ्या प्रमाणात आहे, कारण तेथील गावामध्ये सध्या एक नवीन आजार उद्भवला आहे. त्या आजारामध्ये आता लोकांचे केस मोठ्या प्रमाणात गळत असून त्या ठिकाणी चक्क मोठं टक्कल पडते, त्यामुळे त्या गावातील लोकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे. आता ही गावं कोणकोणती आहेत तर शेगाव मधील भोनगाव, कालवड आणि कठोरा या गावामध्ये केस गळती या आजाराची दहशत पसरलेली आहे. रुग्णांमध्ये एकदा केस गळतीचं प्रमाण सुरू झालं की तिथे डायरेक्ट टक्कल पडते अशी तक्रार आता नागरिक मोठ्या प्रमाणात करू लागलेले आहेत. हा आजार नेमका का आणि कशामुळे सुरू झाला आणि याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय आहे याची सर्वेक्षण तेथील वैद्यकीय अधिकारी करत आहेत. आता हा आजार नेमका सुरुवात होतो कुठून? सुरुवातीला तुमचे डोक्यावरचे केस हे खाजायला लागतात आणि हळूहळू केस गळती व्हायला सुरू होते. केस गळतीचं प्रमाण एवढ्या मोठ्या प्रमाणात होतं की केसामध्ये हात घातला की डायरेक्ट पुंजकाच तुमच्या हातामध्ये येतो आणि तीन चार दिवसामध्ये त्या ठिकाणी मोठं टक्कल पडतं. त्यामुळे तेथील लोकांमध्ये सध्या दहशत पसरली आहे. केस गळतीला घाबरून काही लोकांनी अगोदरच टक्कल केलेलं आहे, कारण एकदा टक्कल केलं की केस गळतीचं प्रमाण कमी होतं किंवा डोक्यातील खाज कमी होते आणि त्या ठिकाणी नवीन केस तयार होतात. त्यामुळे तेथील नागरिकांनी टक्कल पडण्याच्या भीतीला भीतीपासून दूर होण्यासाठी अगोदरच केस कापायला सुरुवात केलेली आहे. प्रामुख्याने तेथील महिलांमध्ये भीतीचं प्रमाण आता मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. ज्या रुग्णांना हा आजार जडलेला आहे ते रुग्णांनी सुद्धा माध्यमाशी संपर्क साधला असून त्यातील एक रुग्ण म्हणाला की मी शॅम्पूचा वापर केला आणि त्यामुळे माझी केस गळती झाली असं त्याचं म्हणणं आहे. तर दुसरा रुग्ण म्हणाला की माझे केस खाजायला लागले, त्यानंतर केस गळती सुरू झाली आणि त्या ठिकाणी मला मोठं टक्कल पडलं. आता नवीन केस उगवत आहेत, केसाची खाज सुद्धा कमी झालेली आहे, परंतु आमच्या गावचं जे पाणी आहे ते खारट असल्यामुळे कदाचित असं झालं असावं असं तेथील रुग्णांनी सांगितलेलं आहे. या संपूर्ण आजाराबद्दल त्या गावातील डॉक्टरांशी संपर्क साधला असता त्यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलं की जे रुग्ण आमच्याकडे तपासणीला येत आहेत त्यात नव्वद टक्के रुग्णांचा एकच कॉमन प्रश्न आहे तो म्हणजे डोक्याची खाज. नव्वद टक्के लोकांना डोक्याला खाज येते, त्यामुळे तिथे मोठमोठे पॅचेस पडलेले आहेत. आम्ही त्या गावातील पाण्याचा नमुना सुद्धा सर्वेक्षणासाठी पाठवलेला आहे आणि ज्या रुग्णांना हा आजार जडलेला आहे त्यात त्यांच्या डोक्यावरील त्वचेचा तीन मिलीमीटरची त्वचा आम्ही सर्वेक्षणासाठी पाठवणार आहोत, जेणेकरून आम्हाला या आजाराच्या पाठीमागचं नेमकं निदान काय आहे ते समजावं. त्यानंतर डॉक्टर असंही पुढे म्हणाले की अनेक कुटुंबामध्ये एकच टॉवेल आणि एकच कंगवा वापरत असल्यामुळे असे आजार होण्याची शक्यता असते. भोनगाव येथील पाण्याचे नमुने तपासल्यानंतर तेथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गीते म्हणाले, प्राथमिक तपास केल्यानंतर आम्ही गावातील पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवले होते. सामान्यतः पाण्यातील नायट्रोजनचं प्रमाण हे दहाच्या आत असायला पाहिजे, परंतु जे पाणी आम्ही पाठवलं त्यात तब्बल चोपन्न मिलीग्राम प्रति लिटर एवढं एवढं जास्त प्रमाण आढळून आलं आहे. पाण्यातील लीड आणि आर्सेनिकच्या तपासणीसाठी आम्ही ते नमुने पुणे येथे पाठवले आहेत. पाण्यातील रसायनचं प्रमाण अधिक असल्यामुळे नागरिकांमध्ये वेगवेगळे आजार आता दिसून येत आहेत, असं तेथील आरोग्य अधिकारी डॉक्टर गीते यांनी सांगितलेलं आहे. फक्त पाण्याच्या रसायनामुळेच हे होतंय असं म्हणून चालणार नाही, कारण फंगल इन्फेक्शनमुळे सुद्धा अशा गोष्टी होऊ शकतात असं देखील तेथील अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. भोनगाव हे खार पाणपट्ट्यामध्ये येतं. तेथील गोड पाण्याचे साठे हे फार कमी आहेत, त्यामुळे भोनगावचे सरपंच रामा थारकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की भोनगाव हे खार पाण्याच्या पट्ट्यामध्ये येतं, त्यामुळे आम्ही रोजच्या वापरासाठी बोरवेल खणलेले आहेत आणि पिण्याच्या पाण्यासाठी आम्हाला टँकर मागवावं लागतं, त्यामुळं अनेकांना किडनीचा आजार सुद्धा येथे उद्भवलेला आहे असं तेथील सरपंचाने माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे. आता एकंदरीत सर्व गोष्टींचा विचार केला असता यातील दोन गोष्टी प्रामुख्याने पुढे येत आहेत. एक तर फंगल इन्फेक्शनमुळे ही गोष्ट झाली पाहिजे किंवा दुसरं पाण्यामुळे, कारण एकतर खार पाणी आणि शिवाय तेथील पाण्यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण हे जास्त असल्यामुळं येथील हा आजार उद्भवण्याची शक्यता आहे. फंगल इन्फेक्शन हे ठराविक लोकांनाच होऊ शकतं, ते सर्वांना होणार नाही, परंतु खारं पाणी किंवा पाण्याचं प्रमाण हे तेथील गावांना जर पाणी हे समप्रमाणात मिळत असेल किंवा तेथील खारपाण्याचा पट्टाच हा संपूर्ण गावाचा असेल तर त्या गावांना हा आजार उद्भवण्याची शक्यता आहे. त्यामुळं जी महाराष्ट्रामध्ये सध्या बातमी मोठ्या वेगाने पसरत आहे की बुलढाण्यातील काही गावामध्ये लोकांना टक्कल पडतंय, तर ही बातमी अगदी खरी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.